yawal तालुक्यातील पश्चिम भागामध्ये गुरुवार दिनांक बावीस ऑगस्टच्या मध्यरात्रीनंतर व शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्टच्या पहाटे दरम्यान वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस झाला आणि या पावसात kingaon, नायगाव, मालोद, सावखेडा सीमसह दहिगाव परिसरात शेतशिवारात प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. सदर नुकसानाची माहिती दिनांक तेवीस august शुक्रवार रोजी दुपारी एक वाजता तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांना देण्यात आली आहे. yawal शहर आणि तालुक्यात मध्यरात्रीनंतर पाऊस झाला. गुरुवार दिनांक बावीस ऑगस्टच्या मध्यरात्रीनंतर झालेला हा पाऊस तालुक्यातील पश्चिम भागासह वादळी वाऱ्यासह होता. यामध्ये पश्चिम भागातील मालोद शेत शिवारातील शेतगट क्रमांक पाचशे चौऱ्याण्णवमध्ये पंडित नथ्थू पाटील यांची कापणीयोग्य झालेली केळी संपूर्णपणे जमीनदोस्त झाली आहे व मोठे नुकसान झाले. त्याचप्रमाणे सावखेडा सीम शेत शिवारात शेतगट क्रमांक सहाशे दोनमध्ये भारती निर्मल पाटील या महिला शेतकऱ्याने मिरचीची लागवड केली होती, तर ही मिरची देखील जमीनदोस्त झाली. मोठ्या प्रमाणावर केळी पीक, त्याचप्रमाणे ज्वारी तसेच विविध पिकांचे या वादळी वाऱ्यात प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. तहसीलदारांना या संदर्भात माहिती देण्यात आली आहे व या भागातील तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. एकूणच वादळी वाऱ्यासह आलेल्या या पावसामुळे yawal तालुक्यातील पश्चिम भागातील नायगाव, मालोद, सावखेडा सीम, दहिगाव सह परिसरातील शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या वादळी वाऱ्याने हिरावून घेतला आहे. कापणी योग्य झालेले पीक जमीनदोस्त झाले आहेत.